तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधी योजनेचा 19वा हप्ता उद्या म्हणजे 24 फेब्रुवारी 2025ला भागलपूर इथे होणाऱ्या कार्यक्रमामधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता मित्रांनो, सोबतच शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे की पीएम किसान आणि नमो किसान सम्मान निधी योजनेचे दोन्ही मिळून पैसे उद्या खात्यावर येणार आहे की फक्त पीएम किसान सम्मान निधी योजनेचे. आता ही माहिती कशी आपल्यापर्यंत पोहोचवली जाते, तर वेगवेगळे जे काही यूट्यूबर असतील किंवा न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सांगण्यात येतं की पीएम किसान व नमो किसान सम्मान निधी योजनेचे दोन्हीचे मिळून 4000 रुपये खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. आनंदाची बातमी, खुशखबर अशी माहिती आपल्या समोर येते आणि यामुळेच शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम तयार होतो. आता मित्रांनो, नेमकं खरी परिस्थिती काय आहे आणि पीएम किसान सम्मान निधी योजना आणि नमो किसान सम्मान निधी योजना जी काही आहे, नमो शेतकरी सम्मान निधी योजना, त्याचे पैसे सोबतच येणार आहेत का, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. किंवा नाही येणार तर मग त्यामागचं काय कारण आहे ते पण आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर बघा मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधी योजना ही केंद्र शासनाची योजना आहे, जिचे आतापर्यंत 18 हप्ते वितरित केले गेलेले आहेत आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती नमो किसान सम्मान निधी योजनाची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जिचे आतापर्यंत 5 हप्ते वितरित केले गेलेले आहेत. 6वा हप्ता आता येईल. उद्या पीएम किसानचा 19वा हप्ता आणि नमो किसान सम्मान निधी योजनेचा 6वा हप्ता असणार आहे. आता मित्रांनो, पीएम किसान सम्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवरती नमो किसान सम्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही अटी शर्ती असणार आहे, काही निकष असणार आहे, ते दोन्हीसाठी सारखेच आहे. म्हणजे पीएम किसान सम्मान निधी योजनेमध्ये जे काही लाभार्थी पात्र ठरणार आहेत तेच लाभार्थी नमो किसान सम्मान निधी योजनेसाठी लाभार्थी ठरतात. आता मित्रांनो, हा जो हप्ता आहे तो सोबत येणार आहे की नाही ते आपण समजून घेऊया. तर नमो किसान सम्मान निधी योजनेचा हप्ता उद्या म्हणजे 24 फेब्रुवारीला येणार नाहीये. त्याचं काय कारण आहे आपण आता ते समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, जेव्हा पीएम किसान सम्मान निधी योजनेचा 18वा हप्ता वितरित केला गेला होता वाशिममध्ये जो काही कार्यक्रम झाला त्यामध्ये, तर तेव्हा जवळपास पूर्ण भारतामध्ये जे काही लाभार्थी शेतकरी होते तर ते 9 करोड 40 लाख लाभार्थी होते आणि नमो किसान सम्मान निधी योजनेसाठी जे काही राज्य शासनाचे लाभार्थी होते ते होते 92 लाखाच्या आसपास. आता मित्रांनो, या योजनेमध्ये काय होतं, प्रत्येक महिन्याला गरजेचं नाहीये की जे लाभार्थी मागच्या महिन्यामध्ये पात्र होते ते या महिन्यामध्ये सुद्धा असणार आहे, कारण जे काही योजनाच्या अटी शर्ती आहेत त्यानुसार लाभार्थ्यांची वाढ होते किंवा कमी सुद्धा होते. काही नवीन रजिस्ट्रेशन असतात, नवीन फॉर्म जोडले जातात, काही जे जुने लाभार्थी त्यांना वगळलं जातं. तर या प्रकारची प्रोसेस नेहमी सुरू असते. आता या महिन्यासाठी महाराष्ट्र राज्याचे किती लाभार्थी आहेत, कोण लाभार्थी आहेत, ही यादी महाराष्ट्र राज्यापर्यंत आता सध्या आलेली नसते. जेव्हा पीएम किसान सम्मान निधी योजनेचे लाभार्थी ठरवले जातात किती आहेत येणाऱ्या पुढच्या हप्त्यासाठी, तेव्हा ती जी यादी आहे ती राज्य शासनाला पाठवली जाते आणि त्यानंतर राज्य शासन जे काही निधी असणार आहे त्याची तरतूद करतं आणि तरतूद केल्यानंतर एक तारीख फिक्स करून नमो किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. याआधी सोबत वितरित करण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु आपण पाहिलं असेल की तेव्हा बरेच सारे लाभार्थी जे होते महाराष्ट्र राज्याचे ते वंचित राहिले होते नमो किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यापासून. म्हणून आता हीच प्रोसेस फॉलो केली जाते. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पुढच्या हप्त्यासाठी जे काही लाभार्थी आहेत ते पहिले ठरवले जातात कोण कोण लाभार्थी असणार आहेत आणि ती जी काही यादी आहे ती राज्य शासनाला पाठवली जाते नमो किसान सन्मान निधी योजनेसाठी. कारण नमो किसान सन्मान निधी योजनेसाठी काही वेगळ्या अटी शर्ती नाही आहेत, काही वेगळे निकष नाही आहेत. तर आता हा जो काही कालावधी आहे त्यामध्ये 8 ते 10 दिवस 12 दिवसाचा वेळ लागतो. म्हणजे उद्या 24 फेब्रुवारीला जर पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आले तर नमो किसान सन्मान निधी योजनेचे जे काही पैसे आहेत ते येण्यासाठी तुम्हाला पुढे 8 ते 10 दिवसाचा वेळ लागणार आहे. तर काळजी करायची नाही आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये जर तुम्ही उद्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरले असाल तर तुम्हाला नमो किसान सन्मान निधी योजनेचे जे काही पैसे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत, फक्त त्याला 8 ते 10 दिवसाचा कालावधी लागेल. तर अशी शक्यता आहे की मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये किंवा 1-2 तारखेला 5 तारखेपर्यंत नमो किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळतील, परंतु उद्या सोबत मिळणार नाहीयेत हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, दिलेली माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.